हॅलो.
हॅलो.
काय वाचताय?
ती शेवटचा एक पॅराग्राफ पाहिला होता. कशा आहेत तुम्ही?
मजेत, तुम्ही?
मी पण. ते असंच लायब्ररीवर आलो, म्हणलं एकदा भेटून घ्यावा.
अच्छा. हो, तेच बुक बघितले ना हातात.
आणि मी ते मला ते सांगायचं राहिलं, तुमचे ते इंस्टाग्राम रील एकच नंबर हा.
चांगले आहेत का?
कसं एखाद्याला सुंदर असेल तर सुंदर म्हटलं पाहिजे, एखादा छान असेल तर त्याला छान म्हटलंच पाहिजे.
हम्म. हो.
आणि तुमची ऍक्टिंग एकंदरीत मला खूपच आवडते.
खरंच का?
हो.
मी असे टाइमपास म्हणून रील काढत असते.
मॅडम, टाइमपास कधी करायचं नाही. अहो, टाइमपास करून काय भेटतं? एक तर जीवन छोटंसं आहे, त्याच्यात आपण टाइमपास केला, काय भेटणार आहे आपल्याला?
हम्म. हो, बरोबर आहे तुमचं.
मग काहीतरी सिद्ध झालं पाहिजे ना ह्या पृथ्वीवरती येऊन तुम्हाला, असं काहीतरी सिद्ध झालं पाहिजे ना.
पृथ्वीवर?
तुमचा एक कण असाल तुम्ही, किती जीव आहेत? 7 बिलियन लोक आहेत त्या पृथ्वीवरती. आणि त्यात भारत आहे.
तुमचा अभ्यास.
आपण जगात 2 नंबरची आपली लोकसंख्या असलेलं राष्ट्र आहे. माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती. तुमचा अभ्यास भरपूर म्हणजे चांगला आहे.
अहो मॅडम, MPSC करतो मी, असं उकळून पेलो सगळे पुस्तकं मी.
हो, बरोबर आहे.
हे मध्ये मध्ये काय झालं, ते मी व्हिडिओ पाहायचो, ते खान सर माहिती तुम्हाला?
हां.
ते एकदम असे भूगोल शिकवतात व्यवस्थित.
हो, माहिती आहे ना.
मी स्पेशल भूगोल घेतलाय म्हणून सांगतो.
अच्छा.
तर ते व्हिडिओ पाहून पाहून मला असं डोळ्याला चष्मा लागला. मग मी म्हटलं व्हिडिओ थोडेसे कंजेस्टेड बघायचे.
हम्म.
मग आपण चालू केलं हे पुस्तक वाचायला.
व्हिडिओ बघून चष्मा लागला का?
आता 0.1च आहे, असं जास्त नाही आहे.
मला वाटतं वाचून लागला असेल, म्हणजे पुस्तकं वाचून वाचून.
नाही ना.
नाही का?
बरं, ते ज्याच्यासाठी आलं आपण ते बोललं पाहिजे.
हो, ते तर राहिलंच होतं.
तुम्हाला छंद कसले येतं, तुमचं नाव काय आहे? ॲक्च्युली मला ते व्हिडिओवरनं कळलेलं आहे, पण तुमच्या तोंडून ऐकलं तर खूपच छान वाटेल.
माझं नाव पूजा आहे. तुमचं?
असं अर्ध नाव सांगतात का? उद्या इंटरव्ह्यूला गेले तुम्ही कुठं, तुम्ही अर्धच नाव सांगणार का?
मग तुम्ही रील बघता म्हटल्यावर त्याच्यावर माझं नाव पूर्णच असेल ना?
अरे मग उद्या तुम्ही स्पेशलायझेशन असतं कशामध्ये तरी. उद्या तुम्ही काय शिकलाय? तुम्ही BSc काय BEd झाले ना तुमचं?
हो.
ते ह्याच्यावरती आलं सगळं बायोडाटावरती.
हम्म. हो.
मग तुम्ही असं इंटरव्ह्यूला गेले कुठं, तुम्ही असं सांगणार का मी पूजा आहे, मी पूजा धमे?
पण तुम्हाला मी माझा बायोडाटा पाठवलेला आहे ना, त्याच्यात नाव गाव सगळं आहे की.
हा,
बरं ठीक आहे, माझं नाव पूजा धामे.
तुम्ही मला विचारा, मी सांगतो तुम्हाला.
हां, बरं, तुमचं नाव काय आहे?
विचारता खरं.
हा, विचारते ना, नाव काय आहे तुमचं?
माझं नाव नितीन आसवर. मी BSc BEd झालेलं नाही आहे. तर मी MPSC करताना मी स्पेशलायझेशन बाहेरनं केलं सगळं, ते काय असेल ते BSc.
हं.
त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन लागतं ना, मला ॲक्च्युली शिकायची गरज नाही. BA art झालेलं आहे माझं, कळलं?
हो.
आणि मग त्यानंतर मी MPSCकडे वळलो. मला खूप हार्ड गेलो हो सुरुवातीला, पण आता मी 2 प्री पास केलेले आहेत, पण मेन्सला गुतलो.
हं.
त्यानंतर मेन्सवरून मी आता शेवटी इंटरव्ह्यूला आलेलो आहे. प्री केली पास, मेन्स झालं माझं, आता इंटरव्ह्यू आहे माझा मुंबईला.
बरं, अजून पुढचा प्लॅन काय मग तुमचा?
मी आता सांगितलं ना, इंटरव्ह्यू जायचं आहे मला मुंबईला, 7 तारखेला ठरलेलं आहे माझे. आणि तिथं क्रॅक झालं ना, एक पोस्ट पाहिजे फक्त, एक एकच.
बरं. तुम्ही असेच बोलता का घरी पण?
म्हणजे कसे बोलतो?
म्हणजे जास्त बोलता तुम्ही.
तुम्हाला जास्त बोलतो मग गप्प बस तुम्ही.
अहो विचारा ना, आपण कशासाठी आलो इथं?
हा मग मी तेच सांगतो, तुम्ही कामाधंद्याच विचारता तुम्ही. मी सांगितलं एकच पोस्ट पाहिजे मला फक्त.
ओके. तुम्ही विचारा मला.
तुम्ही समजा माझी पोस्ट थोडी लांबली, मला इच्छा आहे, मी आता तलाठीचं पण दिलं तर तिथं माझी जॉईनिंग झाली, पण मला तहसीलदार होण्याची इच्छा आहे, मला अजून वरती डेप्युटी कलेक्टर झालं चांगली गोष्ट आहे ना माझ्यासाठी ते, म्हणून मी ते होल्डवरती ठेवलं, अजून वरती जायचं म्हटलं.
हो, चांगली गोष्ट आहे. हं. बरं, मला विचारा आता.
तुमचं आता तुम्ही सांगितले, तुम्हाला काय करायचं, म्हणजे हाऊस वाईफ पुढे जॉब करायचं, काय करायचं?
नाही नाही, जॉब करायचा मला. मग हाऊसवाईफ व्हायचं असलं तर मग शिकून काय फायदा नाही ना.
समजा तुम्ही माझ्याशी लग्न केलं तर तुम्हाला वाटतं का ते आपल्याला गरज आहे करण्याची?
हो.
माझी समजा इथून बदली झाली, कुठं झाली, मग काय करणार तुम्ही?
बदली झाली तर मग मी पण माझी पोस्ट बदली हे करेल ना मग.
कसं तुमचं काम असं तुमच्या मर्जीने थोडी चालेल ते. चालत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही चालत तर मग काय करायचं?
मग जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत जॉब करेल ना, पुढचं बघू ना मग.
चालेल ना? मग तुमच्या तयारी ना, माझ्याशी लग्न करण्याची तयारी आहे, तुम्ही एवढं तयारी दाखवताय म्हटल्यानंतर
हो. नाही पण मी जॉब करणार. नाही आता म्हणजे बोलणं चालू आहे म्हणून बोलले तुम्हाला मी. बघू ना अजून लग्नाचं, मला अजून तुमच्या गोष्टी माहिती नाही काय, तुमची आवड निवड कशी आहे.
तुम्ही विचारा ना, विचारल्याशिवाय कसं कळेल? आपण भेटू, तुम्ही म्हटलात अजून 2-3 वेळा भेटू. मी लायब्ररीला असतो त्या खालच्या बाजूला, माहिती ना, ज्ञानेश्वर माऊली त्या बाजूला येत जा तुम्ही तिकडं, तिथंच आपण कॉफी शॉप वगैरे असतं, असं काही नाही, आम्हाला फ्री टाईम असतो, टी टाईममध्ये भेटत जाऊ आपण.
हां. हो.
एकदा का इंटरव्ह्यू पास झाला मग नाही अभ्यास करणार मी, बस. मग मला थोडंसं ट्रेनिंगचे काय असेल ते पुढची प्रोसेस करेल मी.
बरं. आणि घरी कोण कोण आहे तुमच्या? घरी?
घरी आई वडील आणि मी, एकुलता एक मुलगा आहे मी.
हो.
वडील शिक्षक आहेत, मग त्यांचं बी 2 दिवसात होईल. बरं मॅडम चला, मला लायब्ररी टाईम झाला आहे, आपण ना तू परत येऊ, परत भेटू. मी काय म्हटलं तुम्हाला, 4-5 भेटी करू आणि आपण
अहो पण तुम्ही जास्त बोललेच नाही मला. तुम्ही इतकं बडबड करता, दुसऱ्यांदा माझी भेटायची तरी इच्छा होईल का?
खूप तुम्ही एमर्जन्सी समजून घ्या. एक 7 नोव्हेंबरला आणि माझ्याकडे हातात फक्त 10 दिवस आहेत, ती क्रॅक झालं तर तोपर्यंत आपण तुम्ही म्हटलं त्या टायमात भेटत जाऊ. तुम्हाला काय घ्यायचं? ओ यांना 2 कॉफी द्या, एकाच्या वेळी 2 घ्या, माझ्यावरची पण तुम्हीच, मी पैसे देऊन जातो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त घ्या.
तुम्ही नाही घेणार का? नाही नाही, पैसे मी देते, तुम्ही नाही घेणार का?
नाही ना, मला वेळच नाही आता, माझे टाइम झालेला आहे.
तुम्हाला वेळ नव्हता तर मग इथं कशाला आले तुम्ही?
तुम्ही किती वेळा 10 मिनिटं वेळ बघितली तुमची मॅडम, समजून घ्या तुम्ही, मला कंजेस्टेड वेळ आहे माझ्याकडे खूपच. यांना 2 कॉपी द्या, समजून घ्या.
एवढं तर मंत्री पण नाही करत सर.
मंत्र्यापेक्षाही ते 5 वर्षासाठी असतात, आम्ही लाईफ टाईम असतो, आमचे सर्व्हिस तुम्ही समजून घ्या.
अरे यार, हा असं कसा मुलगा आहे? उगाच माझा टाइम गेला. नको मला कॉफी पण.